नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग. एकवीस ते तीस जून दरम्यानच्या चालू घडामोडींचा अभ्यास करणार आहे आपण आज. एकवीस ते तीस जून दोन हजार चोवीस चालू घडामोडी. आपण जून महिना कव्हर केलेला आहे. उद्यापासून आपण कंटिन्यू जुलै महिना स्टार्ट करणार आहे. दहा दहा दिवसांच्या ज्या चालू घडामोडी आपल्या बॅक होत्या त्या आपण रेग्युलर मध्ये आणणार आहे आणि नंतर रेग्युलर आपण एक एक आठवड्याचे जे चालू घडामोडी आहे त्यांचा सोबत सोबत अभ्यास करणार आहोत. ठीक आहे, तर आठवडाभर हा जो आठवडाभर आहे तो रोज सकाळी साडेदहाला आपले चालू घडामोडी सेशन कंटिन्यू राहणार आहे. आज थोडंसं आपल्याला एक अर्धा तास लेट झाला, त्याबद्दल मी आकार फाउंडेशनच्या वतीने दिलगीर आहे. उद्यापासून जे सेशन आहे ते वेळेत आपले अकराला सुरू होतील. नियुक्त्यांबाबत बघू. लोकसभेच्या अध्यक्षपदी पुन्हा ओम बिर्ला. लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि जूनमध्ये शपथविधी झाल्याच्या नंतर लोकसभेचे जे अध्यक्ष आहे त्यांची लोकसभेच्या अध्यक्षपदी ओम बिर्ला यांची नियुक्ती झालेली आहे. भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत हे ओम बिर्ला. त्यांची आवाजी मतदानाद्वारे अठराव्या लोकसभेच्या अध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आलेली आहे. ओम बिर्ला यांनी विरोधी पक्षनेते उमेदवार काँग्रेसचे आठ वेळा खासदार राहिलेले कोडिकुनील सुरेश यांचा आवाजी मतदानाने पराभव केलेला आहे. यापूर्वी एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे सदुसष्ट आणि एकोणीसशे शहात्तर साली लोकसभेच्या अध्यक्षपदासाठी निवडणूक झाली होती आणि या लोकसभे या अठराव्या लोकसभेच्या वेळी सुद्धा पुन्हा एकदा आवाजी निवडणूक झाली आणि आता या लोकसभेच्या अध्यक्षपदी पुन्हा ओम बिर्ला यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. लोकसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीची ही चौथी वेळ आहे. ही निवडणूक जिंकून भारतीय लोकसभेच्या इतिहासात सलग दोन वेळा अध्यक्षपद भूषवणाऱ्या अयंगार आणि जीएमसी बालयोगी यांच्या यादीत आता ओम बिर्ला यांच्या नावाचा सुद्धा समावेश झालेला आहे. ओम बिर्ला यांच्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊ. ओम बिर्ला यांचा जन्म एकोणीसशे बासष्ट साली झाला. एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये कोटा या ठिकाणी भाजपाच्या युवा शाखेचे जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी राजकीय कारकीर्द सुरू केलेली होती. बिर्ला यांची सलग दुसऱ्यांदा संसदेच्या कनिष्ठ सभागृहाचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. राजस्थानच्या कोटा लोकसभा मतदारसंघातून ते खासदार म्हणून निवडून आले होते. दोन हजार चौदा मध्ये पहिल्यांदा त्यांची खासदार म्हणून निवड झालेली होती. दोन हजार तीन ते दोन हजार चौदा पर्यंत कोटा विधान कोटा जो मतदारसंघ आहे त्या दक्षिण विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्या मागील कार्यकाळामध्ये संसदेने कोविड नाईन्टीन साथीच्या रोगाचा सामना सुद्धा केलेला आहे आणि या ऐतिहासिक कायदे मंजूर केल्यामुळे कलम तीनशे सत्तर रद्द केल्यामुळे लोकसभेची कार्यक्षमता सुद्धा सुधारलेली आहे. Very good morning.
त्यांच्या नेतृत्वाखालील पहिल्या सत्राच्या काही तासातच सदस्यांनी एक हजार सहासष्ट विषय उपस्थित केले होते. लोकसभेच्या इतिहासातील हा एवढे विषय एकदाच उपस्थित करण्यात आलेली ही एक ऐतिहासिक वेळ होती. हा विक्रम या ठिकाणी पहिल्या सत्राच्या वेळी झालेला हा मानता येईल. एक हजार सहासष्ट विषय त्या ठिकाणी अ लोकसभेच्या सदस्यांनी उपस्थित केलेले आहेत. त्यानंतरची नियुक्तीची किंवा निवडीची बातमी आहे ती राज्याच्या मुख्य सचिवपदी सुजाता सौनिक यांची नियुक्ती झालेली आहे. महाराष्ट्राच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांची निवड या पदावर विराजमान होणाऱ्या त्या पहिला महिला अधिकारी आहेत. सुजाता सौनिक यांचे पती मनोज सौनिक यांनी सुद्धा राज्याचे मुख्य सचिव म्हणून काम पाहिलेलं आहे. ही सुद्धा त्यातल्या त्यात पुन्हा जास्त महत्वाची बातमी आहे. सुजाता सौनिक यांना एक वर्षाचा कार्यकाळ लाभणार आहे, कारण जून दोन हजार पंचवीस मध्ये त्या निवृत्त होणार आहेत. मावळते जे मुख्य यांच्या आधीचे जे मुख्य सचिव होते नितीन करीर यांच्याकडून त्यांनी पदाची सूत्र जी आहे ती हाती घेतलेली आहेत. सुजाता सौनिक कोण आहेत? इतिहासात पहिल्यांदाच राज्याच्या मुख्य सचिवपदी महिला या अधिकाऱ्याची नियुक्ती झालेली आहे. त्यांच्याबद्दल एक थोडक्यात त्यांची बेसिक इन्फॉर्मेशन आपण जाणून घेऊ. सुजाता सौनिक कोण आहेत? तर त्यांचं शालेय शिक्षण, महाविद्यालयीन शिक्षण हे चंदीगड या ठिकाणी झालेलं आहे. पंजाब विद्यापीठातून इतिहास विषयात त्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे, पदव्युत्तर पदवी प्राप्त केलेली आहे. त्यानंतर त्यांनी कौशल्य विकास विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव, गृह मंत्रालय, सरकारच्या सल्लागार, सहसचिव अशा महत्वाच्या पदावर देखील कार्यभार सांभाळलेला आहे. त्या गेल्या तीन दशकांपासून प्रशासकीय सेवेमध्ये सुद्धा कार्यरत आहेत सुजाता सौनिक. यानंतर पुरस्कारांबाबतच्या बातम्या बघू. अरुंधती रॉय यांना ब्रिटनचा पेन पिंटर पुरस्कार जाहीर झालेला आहे. या प्रसिद्ध लेखिका आहेत अरुंधती रॉय यांना ब्रिटनचा बहुचर्चित जो पेन पिंटर पुरस्कार आहे दोन हजार चोवीस चा तो जाहीर झालेला आहे. ब्रिटिश नाटककार नोबेल विजेते हेरॉल्ड पिंटर यांच्या स्मरणार्थ पेन पिंटर हा पुरस्कार दिला जातो. येत्या दहा ऑक्टोबर रोजी ब्रिटिश लायब्ररी या ठिकाणी या पुरस्काराचं वितरण केलं जाणार आहे आणि हा मानाचा पुरस्कार दोन हजार चोवीस चा जो प्रसिद्ध लेखिका आहेत अरुंधती रॉय यांना मिळालेला आहे. पेन पिंटर पुरस्कार हा दरवर्षी धाडसात्मक लेखन करणाऱ्या लेखकांना देण्यात येतो. सुरक्षेची तमा न बाळगता आपले विचार परखडपणे मांडणाऱ्या, अभिव्यक्ती स्वातंत्र्य वाचवण्यासाठी धडपड करणाऱ्या लेखकांना या पुरस्काराने गौरवण्यात येते. हा पुरस्कार ब्रिटिश मानवाधिकार कार्यकर्त्या आणि लेखकांची स्वयंसेवी संस्था इंग्लिश पेन यांच्याकडून दिला जातो. खरोखरच हा खूप जास्त महत्वाचा पुरस्कार आहे आणि तो अरुंधती रॉय यांना मिळतो यावर्षी. आपले विचार बिनधास्त, अगदी कुणालाही न घाबरता. जय हिंद, गुड मॉर्निंग. आपले विचार बिनधास्त मांडणाऱ्या लेखकांची या पुरस्कारासाठी निवड केली जाते. दोन हजार नऊ पासून नोबेल विजेते हेरॉल्ड पिंटर यांच्या स्मरण कथाकार, दिग्दर्शक, त्याचबरोबर अभिनेते सुद्धा म्हणून त्यांची ओळख आहे. अरुंधती रॉय यांना एकोणीसशे सत्त्याण्णवच्या the God of Small Things या पुस्तकासाठी बुकर प्राइजने सन्मानित केलेलं आहे. रॉय यांना नरेंद्र मोदी सरकारच्या टीकाकार मानल्या जातात. त्या भारतासह जगभरात मानवाधिकार उल्लंघन करणाऱ्या घटनांवर परखडपणे लेखन करतात. या पुरस्कारासाठी तीन न्यायाधीशांच्या मंडळाने अरुंधती रॉय यांची निवड केलेली आहे. या मंडळात इंग्लिश पेन पेनचे जे अध्यक्ष आहेत रुथ बॉर्थविक, अभिनेते खालिद अब्दुल्ला आणि लेखक रॉजर रॉबिन्सन यांचा सुद्धा या पुरस्कारामध्ये समावेश होणार आहे. स्टडीला माझा पेपर आहे हिंगोली, संडेला पेपर आहे. Okay, all the best. Aakar foundation कडून तुम्हाला या पेपरसाठी खूप खूप शुभेच्छा. राजेंद्र मोरे. राज्य घडामोडी जाणून घेऊ. पॉवर्टी इंडेक्स, नीती आयोगाने दोन हजार तेवीस गरिबी निर्देशांक अहवाल प्रसिद्ध केलेला आहे आणि यामध्ये काय आहे हा अहवाल बघू. दोन हजार तेवीसच्या या नीती अहवालाच्या नीती आयोगाच्या या सर्वेक्षणातून गरिबी निर्देशांक अहवाल जो आहे तो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. यात महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्राचो महाराष्ट्राचा जो नंदुरबार जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक गरीब नागरिक असल्याचे समोर आलेले आहे. या जिल्ह्यात तेहतीस पॉईंट सतरा टक्के नागरिक गरिबीचं जीवन जगत आहेत. त्या पाठोपाठ धुळे जिल्हा दुसरा क्रमांक लागतो. जिल्ह्यातील एकवीस पॉईंट चौवेचाळीस टक्के नागरिक गरीब असल्याचा निष्कर्ष अहवालात काढण्यात आलेला आहे. नीती आयोगाच्या सर्वेक्षणानुसार नाशिक जिल्हा राज्यात सहाव्या स्थानी तेरा पॉईंट सहा टक्के, तर जळगाव हा सातव्या स्थानी आहे तेरा पॉईंट एकोणीस टक्के या क्रमांकावर आहे गरिबीच्या निर्देशांकामध्ये. महाराष्ट्रातील या जिल्ह्यांची यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. कोणते जिल्हे सर्वात गरीब आहे आणि त्यांचा पहिल्या क्रमांकापासून, तर पहिल्या क्रमांकावर जो जिल्हा आहे नंदुरबार जिल्हा, त्यानंतर हिंगोली, नांदेड, जालना, यवतमाळ, उस्मानाबाद जिल्हा आहे, नंतर चंद्रपूर, धुळे, लातूर, रत्नागिरी, गोंदिया, सिंधुदुर्ग, बुलढाणा, बीड, परभणी, अहमदनगर, सांगली, वाशिम, त्यानंतर गडचिरोली, अकोला, वर्धा, सातारा, कोल्हापूर, नागपूर, सोलापूर, जळगाव, नाशिक, औरंगाबाद ज्याचं नाव छत्रपती संभाजीनगर असं झालेलं आहे, अमरावती, मुंबई, सुंदरबन, त्यानंतर मुंबई आहे, पुणे आहे आणि भंडारा जिल्हा आहे जो या लिस्टमध्ये सगळ्यात खाली आहे, म्हणजे तिथे सगळ्यात कमी गरीब लोक राहतात असा त्याचा अर्थ होतो. ओके, पहिले तीन जिल्हे आहेत नंदुरबार, हिंगोली आणि नांदेड. नीती आयोग गरीब जिल्हे म्हणून जे जे गरिबीचं जीवन जगतायत ते जिल्हे म्हणून प्रसिद्ध झालेले. Yes, good morning Suraj. नीती ही संस्कृत हा संस्कृत शब्द आहे ज्याचा अर्थ नैतिक मार्गदर्शन आणि धोरण बनवणं असा होतो. हे सार लक्षात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक जानेवारी दोन हजार पंधरा रोजी नीती आयोग सुरू केला, ज्याचा अर्थ भारतातील परिवर्तनासाठी परिवर्तनासाठी राष्ट्रीय संस्था असा आहे. नीती आयोग हा जो देशाच्या आर्थिक विकासाला चालना देणारा आयोग आहे, ज्यामुळे भारताला जागतिक व्यासपीठावर मजबूत अर्थव्यवस्था म्हणून विकसित होण्याला मदत होणार आहे. नीती आयोगाचे अध्यक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आहेत आणि याचे उपाध्यक्ष श्री सुमन बेरी हे आहेत. राज्य सरकार कधी आणणार पेपर फुटी विरोधातील कायदा? आणि त्याच संदर्भातली ही बातमी आहे. विधेयकाचं प्रारूप सध्या विधी आणि न्याय विभागाकडे देण्यात आलेलं आहे. पेपर फुटी आपण बघतो बऱ्याच परीक्षा झाल्यानंतर विद्यार्थी अगदी जीव तोडून मेहनत करतात आणि त्यानंतर पेपर देऊन आल्यानंतर माहिती पडतं बऱ्याच वेळा की पेपर फुटला होता. त्यानुसार मग विद्यार्थ्यांना मार्क्स, त्यांना दोनशे पैकी दोनशे सहा, दोनशे चौदा इतके मार्क्स जातात आणि त्या विरोधातच किंवा त्या संदर्भातलीच ही बातमी आहे. काय बघू तर राज्य सरकार कधी आणणार पेपर फुटीचा कायदा? राज्य सरकारने पेपर फुटी कायदा करण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे माजी अध्यक्ष किशोर राजे निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये एक समिती स्थापन केली होती. कोणत्या राज्यात कायदा आहे तर आंध्र प्रदेश, गुजरात, झारखंड, ओडिसा, उत्तराखंड, हरियाणा आणि छत्तीसगड या राज्यांमध्ये ऑलरेडी या संदर्भातला कायदा आहे. केंद्र सरकारने एकवीस जून रोजी अधिसूचना काढून सार्वजनिक परीक्षा कायदा दोन हजार चोवीस लागू केलाय. हा कायदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये मंजूर करण्यात आलेला होता. या संदर्भात स्टुडंट असोसिएशन स्टुडंट राईट असोसिएशनचे महेश बडे यांचं काय म्हणणं आहे तर भरती परीक्षेचा पेपर फुटणार नाही ना, परीक्षेत कॉपी तर होणार नाही ना, या तणावात विद्यार्थी असतात. पेपर फुटीचा कायदा आला तर गैरप्रकारांना आळा बसू शकेल. या पावसाळी अधिवेशनात हा कायदा मंजूर करून घ्यावा अशी विद्यार्थी संघटनेच्या वतीने, विद्या स्टुडंट्स राईट असोसिएशनच्या वतीने त्यांनी मागणी केलेली आहे. खुल्या गटातील महिला उमेदवारांना नॉन क्रिमिनल प्रमाणपत्राची अट रद्द, ओबीसी व्हीजेएनटी साठीचे नियम कायम. काय बातमी आहे बघू ही. राज्यातील शासकीय, निमशासकीय आणि शासन अनुदानित संस्थांमध्ये खुल्या गटातील महिला उमेदवारांना त्यांच्यासाठी राखीव असलेल्या पदावरील निवडीकरिता नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र सादर करण्याची सादर करण्याची आवश्यकता नाही. राज्य सरकारने ही अट रद्द केलेली आहे. मात्र इतर मागासवर्ग, ओबीसी आणि विमुक्त जाती, भटक्या जमाती, व्हीजेएनटी या प्रवर्गातील महिला उमेदवारांना मात्र त्यांच्यासाठी ज्या राखीव जागा आहेत त्यासाठी नॉन क्रिमिलेअर हे जे प्रमाणपत्र आहे ते सादर करावं लागणार आहे.
राज्य मंत्रिमंडळाने मंडळाने खुल्या गटातील ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी जे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र आहे ते सादर करण्याची अट रद्द केलेली आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत प्राध्यापक समाजसेवी औषध वैद्यकशास्त्र पदासाठी भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती आणि या प्रक्रियेत गुणवत्ता यादीमध्ये तिसऱ्या क्रमांकावरील महिला उमेदवाराकडे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र नव्हतं आणि त्यामुळे या यादीतील सहाव्या क्रमांकावरील महिला उमेदवाराची प्राध्यापक पदासाठी निवड करण्यात आली होती. त्याला गुणवत्ता यादीतील तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या महिला उमेदवाराने आक्षेप नोंदवला आणि त्यानंतर पदावरील ही जी नेमणूक आहे ती प्रलंबित ठेवण्यात आलेली होती आणि त्याच संदर्भातला हा जो निर्णय आहे तो शासनाने घेतलेला आहे. आणि आता महिला ज्या ओपन मधील आहे, खुल्या गटातील महिला, खुल्या गटातील ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी हे नॉन क्रिमिनलचं जे प्रमाणपत्र सादर करण्याची जी अट आहे ती आता रद्द करण्यात आली आहे, ती मागे घेण्यात आलेली आहे. एनसीएल प्रमाणपत्र मिळवण्यासाठी पात्रता निकष काय आहेत? संपूर्ण ओबीसी वर्ग अर्जदाराच्या पालकांच्या उत्पन्नावर आधारित दोन श्रेणींमध्ये उभागला विभागला गेलेला आहे. कोणकोणते? तर क्रिमी आणि नॉन क्रिमी लेअर. तुमच्या पालकांचं वार्षिक उत्पन्न आठ लाखांपेक्षा जर कमी असेल तर तुम्ही ओबीसी श्रेणीतील नॉन क्रिमी लेअर मध्ये आहात किंवा असाल. या व्यतिरिक्त एनसीएल प्रमाणपत्रासाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला कोणते निकष पूर्ण करावे लागतील? तर अर्जदार हा भारताचा नागरिक असावा, अर्जदाराचे पालक किंवा पालकांपैकी एक हे गट सी किंवा गट डी केंद्र सरकारचे कर्मचारी असावेत. अर्जदाराच्या पतीकडे केंद्र सरकारची नोकरी असल्यास, पत्नीच्या पालकांकडे उत्पन्नाचा कोणताही स्थिर स्रोत नसल्यास त्यांची पत्नी एनसीएल प्रमाणपत्रासाठी अर्ज करू शकते. आणि जर अर्जदार केंद्र सरकारच्या गट ब अंतर्गत काम करत असतील आणि त्यांच्या पालकांकडे उत्पन्नाचा स्थिर स्रोत नसेल तरी सुद्धा ते उमेदवार त्यासाठी पात्र असतील. ओके, राष्ट्रीय घडामोडींबाबत जाणून घेऊ. बिहारमध्ये पन्नास टक्क्याचं आरक्षण, आरक्षणाचे मुद्दे सध्या खूप जास्त बहुचर्चित आहेत. आपल्याकडे महाराष्ट्रात सुद्धा आरक्षण हा मुद्दा खूप पेटलेला आहे आणि बिहारमधल्या आरक्षणाबाबतची ही बातमी आहे. काय बघू, बिहारमधील नितीश सरकारला पाटणा उच्च न्यायालयाने दणका दिला आहे. ईबीसी, एससी आणि एसटी साठी पासष्ट टक्के आरक्षण रद्द करण्यात आलेलं आहे. पाटणा उच्च न्यायालयाच्या बिहार आरक्षणाबाबत कायदा रद्द केलाय. दरम्यान बिहार सरकारने मागासवर्गीय, अत्यंत मागासवर्ग, अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीचं आरक्षण पन्नास टक्क्यांवरून पासष्ट टक्के केलं होतं. जे बिहारच्या जे आरक्षण होतं ते तिथल्या उच्च न्यायालयाने न्यायालयाने आता रद्द केलेलं आहे. पन्नास टक्क्याची जी अट होती ती कायम ठेवत पासष्ट टक्क्यांवर जे आरक्षण नेलं होतं ते बिहार सरकार उच्च न्यायालयाने रद्द केलेलं आहे.
न्यायालयानं हा निकाल बऱ्याच दिवसांपासून राखून ठेवला होता. काय आहे या बाबतीत? तर पासष्ट टक्के आरक्षणाला आक्षेप घेत गौरव कुमार आणि इतरांनी दाखल केलेल्या याचिकावर पूर्वी पाटणा उच्च न्यायालयाने सुनावणी पूर्ण केली होती. मुख्य न्यायमूर्ती के व्ही चंद्रन यांच्या अध्यक्षतेखाली खंडपीठानं याचिकांवर प्रदीर्घ सुनावणी केली होती. न्यायालयानं अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्णय राखून ठेवला होता. इतर मागासवर्गीयांना पुरेसे प्रतिनिधित्व नसल्यामुळे राज्य सरकारने हे आरक्षण दिल्याचा राज्य सरकारच्या वतीनं वकिलांनी न्यायालयात युक्तिवाद केला. राज्य सरकारनं नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी इतर मागासवर्गीयांच्या साठी कायदा केला होता. त्यापूर्वी जात सर्वेक्षण करण्यात आलं आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये पुरेसं प्रतिनिधित्व नसल्यानं पन्नास टक्क्यांवरून पासष्ट टक्के आरक्षण सरकारच्या वतीनं करण्यात आलेलं होतं. ते आता पाटणा उच्च न्यायालयाने रद्द केलेलं आहे. सार्वजनिक परीक्षा कायद्याची अंमलबजावणी सुरू. पेपर लीक जो लॉ आहे त्या संदर्भात पेपर लीकच्या वादामध्ये केंद्र सरकारने स्पर्धा परीक्षांमधील गैरप्रकार आणि अनियमितता रोखण्यासाठी कठोर कायदा लागू केलाय. या कायद्यामध्ये दोषींना कमाल दहा वर्ष कारावास आणि एक कोटी रुपयांपर्यंतचा दंड भरावा लागणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सार्वजनिक परीक्षा अयोग्य उपाय प्रतिबंध कायदा दोन हजार चोवीस याला मंजुरी दिल्याच्या नंतर सुमारे चार महिन्यांनंतर कार्मिक मंत्रालयाने एक अधिसूचना जारी केली की कायद्यातील तरतुदी एकवीस जून पासून लागू होतील. युजीसी आणि एनईटी दोन हजार चोवीसच्या या ज्या नेटच्या प्रश्नपत्रिका आहेत त्या फुटण्याच्या वादामध्ये हे पाऊल आता महत्वाचं मानलं जाते. महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या कायद्याला कधी मंजुरी दिली? तर लोकसभेने सहा फेब्रुवारीला आणि राज्यसभेने नऊ फेब्रुवारीला सार्वजनिक परीक्षा अयोग्य माध्यमांचा प्रतिबंध विधेयक दोन हजार चोवीस हे मंजूर केलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी बारा फेब्रुवारी रोजी त्याला मंजुरी दिली. U P S C, S S C, railway, banking भरती परीक्षा आणि national testing agency N T A यांच्याद्वारे इत्यादींद्वारे घेण्यात येणाऱ्या सार्वजनिक परीक्षांमध्ये अनुसूचित माध्यम अनुचित माध्यमांचा वापर रोखणे हा या कायद्याचा उद्देश आहे. फसवणूक रोखण्यासाठी किमान तीन ते पाच वर्षांच्या तुरुंगवासाची तरतूद आहे आणि फसवणुकीच्या संघटित गुन्ह्यात सहभागी असलेल्यांना पाच ते दहा वर्षाचा तुरुंगवास आहे. सोबत एक कोटी रुपयाच्या दंडाची सुद्धा या कायद्यामध्ये तरतूद आहे. त्यामुळे अं गैरप्रकार परीक्षेमध्ये होणारे जे गैरप्रकार आहेत त्याला आता काही प्रमाणात आळा बसण्याचे चान्सेस आपण म्हणू शकतो.
गुन्हेगारांना शिक्षा होईल. NET, U G C, U P S C, S S C, railway भरती, BANKING यासारख्या ज्या परीक्षा आहेत, स्पर्धा परीक्षा, या परीक्षांचे पेपर लीक करणाऱ्या गुन्हेगारावर कडक कारवाई करण्यासाठी मोदी सरकारने पेपर विरोधी कायदा केला होता, ज्याला सार्वजनिक परीक्षा प्रतिबंध असं नाव देण्यात आलं होतं. अधिनियम दोन हजार चोवीस हा कायदा जो आहे त्याला देण्यात आलेला होता. हा कायदा जो आहे तो यावर्षी फेब्रुवारी महिन्यात मंजुरी मंजूर केला आणि त्याला राष्ट्रपतींनी सुद्धा मंजुरी दिलेली आहे. कायद्यानुसार पेपर लीक प्रकरणात एखादी व्यक्ती दोषी जर आढळली तर त्याला दहा वर्षाचा तुरुंगवास आणि एक कोटी रुपयाचा दंड होऊ शकतो. दुसऱ्या उमेदवाराच्या जागी परीक्षा दिलेली असेल, बोगस उमेदवार पाठवून दुसऱ्या उमेदवाराच्या जागी जर परीक्षा दिलेली असेल, असा दोषी जर आढळला तर त्याला तीन ते पाच वर्षाचा तुरुंगवास आणि दहा लाख रुपयांचा दंड सुद्धा ठोठावण्यात येईल. शिवाय परीक्षेत अनियमितता आढळून आल्यास, कोणत्याही संस्थेचं नाव समोर आल्यास परीक्षेचा संपूर्ण खर्च त्या संस्थेकडून वसूल केला जाईल. त्याचबरोबर संस्थेची मालमत्ता सुद्धा जप्त केली जाईल. आणि यामुळे शिक्षण क्षेत्रात कुठेतरी किंवा या स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये आणि तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा कुठेतरी एक चांगला निर्णय आहे असं म्हणता येईल. किमान या स्पर्धा परीक्षांच्या या जगामध्ये थोडी कुठेतरी पारदर्शकता या निमित्ताने येईल असं आपण म्हणू शकतो. युपीएससी परीक्षेवर ए आय कॅमेऱ्यांचा वॉच. नीट, युजी, नेट आदी या महत्वाच्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका फुटल्याची प्रकरणं उजेडात आल्याने असा गोंधळ युपीएससी तर्फे घेण्यात आलेल्या स्पर्धा परीक्षांमध्ये होऊ नये या यासाठी युपीएससीने काही निर्णय घेतलेला आहे किंवा तातडीने काही पावलं उचललेली आहेत. परीक्षांमध्ये कोणतेही गैरप्रकार होऊ नये यासाठी परीक्षार्थींची ओळख पटवण्याकरता फेशियल रेकग्निशन रेकग्निशन तंत्र आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे संचलित होणारे सीसीटीव्ही याचा वापर करण्याचे युपीएससीने आता ठरवलेले आहे. या आधारावर आधारवर आधारित फिंगरप्रिंट ऑथेंटिफिकेशन आणि फेशियल रिकग्निशन तसेच प्रवेश पत्रांचं जे क्यू आर कोड आहे ते स्कॅनिंग या कामासाठी सार्वजनिक क्षेत्रामधील कंपन्यांकडून उपकरणं मागवण्यासाठी युपीएससीने नुकतीच निविदा सूचना सुद्धा जाहीर केलेली आहे. आणि युपीएससी भारतीय प्रशासकीय सेवा I A S, भारतीय परराष्ट्र सेवा I F S आणि भारतीय पोलीस सेवा I P S यांच्यासह चौदा महत्वाच्या परीक्षा सुद्धा युपीएससी घेत असते. आणि आता जे परत एकदा आपण म्हणू शकतो की या परीक्षांमध्ये सुद्धा आता पारदर्शकता या निमित्ताने येऊ शकते. दर चोवीस परीक्षार्थींमार्फत मागे एक सीसीटीव्ही लावण्याचं नियोजन त्या ठिकाणी असणार आहे. स्पर्धा परीक्षा घेण्यात येणाऱ्या केंद्रामध्ये प्रत्येक वर्गामध्ये पुरेशा प्रमाणात सीसीटीव्ही बसवण्यात येणार आहे. म्हणजे चोवीस विद्यार्थ्यांमागे एक सीसीटीव्ही त्या ठिकाणी असणार आहे. दर परीक्षा चोवीस परीक्षार्थींमागे.
तसेच परीक्षा केंद्राचं प्रवेशद्वार तसेच तिथून बाहेर जाण्याचा मार्ग, नियंत्रण कक्ष ठिकाणाची सीसीटीव्ही बसवणं सुद्धा आवश्यक आहे. प्रत्येक वर्गात एकतरी सीसीटीव्ही कॅमेरा बसवणं आवश्यक असणार आहे. परीक्षा केंद्रावर कोणत्याही संशयास्पद हालचाली दिसल्या तर त्याबद्दल त्याबाबत त्वरित इशारा देणारी आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे आधारित व्हिडिओ यंत्रणा सुद्धा परीक्षा केंद्रात बसवण्याचा निर्णय युपीएससीने घेतलेला आहे. सात वर्षात चोपन्न लाख नोकऱ्यांवर कुऱ्हाड, म्हणजे सात वर्षात चोपन्न लाख तरुण किंवा नोकरदार जे आहे ते बेरोजगार त्या ठिकाणी होत आहेत असं म्हणता येईल. दोन हजार पंधरा पासून सात वर्षाच्या काळात भारताच्या वस्तू उत्पादन क्षेत्रातील मॅन्युफॅक्चरिंग मध्ये अठरा लाख असंघटित उद्योग बंद पडलेले आहेत. तसेच चोपन्न लाख लोकांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत. जुलै दोन हजार पंधरा ते सप्टेंबर दोन हजार तेवीस आणि ऑक्टोबर दोन हजार बावीस ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या दरम्यान काळातील ही आकडेवारी आहे. नुकत्याच जारी केलेल्या असंघटित क्षेत्रांचं वार्षिक क्षेत्रातील उद्योगांचं जे वार्षिक सर्वेक्षण आहे ते पार पडलंय आणि त्यामधील जी तथ्यपत्रिका आहे त्यामध्ये राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयाने दोन हजार पंधरा सोळाची आकडेवारी जाहीर केलेली आहे. तेरा त्र्याहत्तरवं हे सर्वेक्षण आहे आणि या आकडेवारीतून हे जे हा जो अहवाल आहे किंवा ही जी आकडेवारी आहे या अहवालातून समोर आलेली आहे. असंघटित क्षेत्रातील काम उद्योगात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या सुमारे पंधरा टक्क्यांनी या ठिकाणी घटलेली आहे. कोणत्या क्षेत्रात कामगारांची वाढ झाली, कर्मचाऱ्यांची वाढ झाली, तर व्यापारी क्षेत्रातील अनिगमित संस्थांची संख्या गेल्या सात वर्षांमध्ये घटलेली आहे. मात्र या संस्थांमधील कामगारांची संख्या सुमारे तीस लाखांनी वाढून तीन पॉईंट नव्वद कोटी इतकी झालेली आहे. लॉकडाऊन जीएसटीचा बसला मोठा फटका. सांख्यिकी विषयक स्थायी समितीचे चेअरमन प्रणव सेन यांनी सांगितलं की असंघटित क्षेत्राला सातत्याने आर्थिक झटके बसलेले आहेत. वस्तू आणि सेवा कर ज्याला जीएसटी, कोविड नाईन्टीन साथ यांना क्षेत्रातील उद्योगांवर प्रतिकूल परिणाम केलेला आहे आणि विशेषतः कोविड लॉकडाऊनमुळे उद्योगांवर मोठा आघात झालाय. सुमारे चोपन्न लाख नोकऱ्या यामुळे संपलेल्या आहेत. न्यू क्रिमिनल लॉ, देशभरात तीन नवीन फौजदारी कायदे लागू करण्यात आलेले आहेत. कोणते? तर एक जुलै पासून तीन नवीन फौजदारी नागरिक सुरक्षा संहिता बी एन डबल एस, भारतातील न्याय संहिता बी एन एस आणि भारतीय पुरावा कायदा हे तीन नवे फौजदारी कायदे देशात लागू झालेले आहेत. नवीन कायद्यानुसार काही कलम हटवण्यात आली असून काही नवीन कलम यामध्ये ऍड करण्यात आलेली आहेत. कायद्यामध्ये नव्या कलमांचा समावेश केल्याच्या नंतर पोलीस, वकील आणि न्यायालय तसेच सर्वसामान्यांच्या कार्यपद्धतीमध्ये सुद्धा आणि सर्वसामान्य नागरिकांच्या कार्यपद्धतीमध्ये सुद्धा यामुळे मोठा बदल होणार आहे.
आणि विद्यार्थी मित्रांनो, याचबरोबर आपण आपले ज्या एकवीस ते तीस जून दरम्यानच्या चालू घडामोडी आहे त्याचा अभ्यास केलेला आहे, त्याचं एक विश्लेषण बघितलेलं आहे. आपण हा आठवडा पूर्ण जे मागच्या जुलैचे चालू घडामोडींचे सेशन आहे ते कंप्लीट करणार आहोत आणि त्यानंतर सगळ्याच स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण चालू घडामोडी प्रश्नांची सिरीज सुद्धा सुरू करणार आहे. त्याचबरोबर संध्याकाळी सातला सुद्धा आपली एक क्वेश्चन आन्सर सिरीज सुरू झालेली आहे. सोमवारपासून पहिलं जे पहिला जो विषय आपण घेतला होता तो राज्यव्यवस्था होता, दुसरा काल भूगोल झाला, आज इतिहास या विषयाचे अतिसंभाव्य प्रश्न आणि त्या प्रश्नांचं विश्लेषण आपण बघणार आहोत. तर तुम्हाला रोज सकाळी साडेदहाला चालू घडामोडींसाठी आणि संध्याकाळी सातला संभाव्य प्रश्नांचे प्रश्न विषयासंदर्भ विषयांसकट आपण ते घेतोय आणि त्या विषयांचे टॉपिक त्यांचं विश्लेषणासकट घेतोय. त्यामुळे तुम्हाला दोन्ही वेळेला आकार फाउंडेशनच्या युट्यूब चॅनलला.